मित्रांनो, कमोडिटी मार्केटच्या 9व्या पार्टमध्ये मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्याआधी तुम्हाला अजून एक गोष्ट महत्त्वाची, ती जाणून घेणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, एखादा गाडीचा जो ड्रायव्हर असतो, जेव्हा त्याला कुठं जायचं असेल तर तो मित्रांनो गाडीमध्ये पेट्रोल आहे की नाही सर्व व्यवस्थित चेक करतो, किंवा पेट्रोल किंवा CNG किंवा मग तुमचं डिझेल आहे की नाही तो चेक करतो. गाडीचा ब्रेक लागतो आहे की नाही ते चेक करत असतो मित्रांनो, स्टेअरिंग व्यवस्थित आहे की नाही ते चेक करत असतो आणि त्याच्यानंतर ती गाडी घेऊन जातो. मित्रांनो, तसंच जेव्हा आपण कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंगसाठी बसलेलो असतो तेव्हा तुमचं वायफाय कनेक्शन जे आहे ते व्यवस्थित आहे की नाही तुम्हाला बघणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर तुम्ही बोलाल की बाबा माझं वायफाय गेलं, अचानक माझं नेट बंद झालं, नेटवर्क इथं सिग्नल व्यवस्थित येत नाही, किंवा कुठल्या कानाकोपऱ्यात तुम्ही बसले असतील आणि मोबाईलचं नेट समजा तुम्ही वापरत असाल आणि तुम्ही बोलत असाल की बाबा माझ्याकडे इथं सिग्नल व्यवस्थित येत नाही आहे आणि तरी पण मी ट्रेड करतो, तर तसं तुम्ही ट्रेडिंग बिलकुल करायची नाही, त्याला पूर्णच्या पूर्ण अवॉइड करायची आहे. तुम्हाला प्रॉपर माहिती पाहिजे बाबा इथं व्यवस्थित नेट येतं आहे, समजा वायफाय जरी बंद पडलं तरी पण मी माझं जे आहे ते मोबाईलचं नेट वापरेल आणि मोबाईलचं मला नेट जे आहे ते म्हणजे सिग्नल दिसतं ते फुल सिग्नल आहे. म्हणजे मित्रांनो, कदाचित आपल्याला कमोडिटी मार्केटमध्ये 10 ते 15 मिनिटामध्ये ट्रेड संपवायचा असतो किंवा 20 मिनिटामध्ये ट्रेड संपवायचा असतो. ते 15 ते 20 मिनिटं खूप इम्पॉर्टंट असतात. जर ते 15 ते 20 मिनिटामध्ये जर आपण ट्रेड संपवला नाही आणि जर आपलं नेट बंद झालं किंवा काही प्रॉब्लेम झाला तर जिथं आपल्याला 10,000 रुपये प्रॉफिट होणार असतो तिथं कमीत कमी 50 ते 60 हजारचा आपल्याला लॉस पण होऊ शकतो. म्हणजेच मित्रांनो, एखाद्या जसं आपण एक गाडी घेऊन जातो मित्रांनो आणि घाटात चाललेलो असतो, तर घाटात चाललेलो असतो तर आधी आपल्याला ब्रेक लागतो की नाही लागत ते चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही घाटामधनं खाली उतरत असाल आणि तुमचा ब्रेक लागत नसेल तर काय होईल मित्रांनो, तुम्हीच विचार करा, ॲक्सिडेंट होईल, बरोबर आहे. तसंच कमोडिटी मार्केटमध्ये जेव्हा ट्रेडिंग करायची असेल मित्रांनो तेव्हा तुम्हाला प्रॉपर ह्या गोष्टी पण दिसल्या पाहिजे की बाबा माझं नेट व्यवस्थित चालतंय आणि किंवा वायफाय व्यवस्थित चालतोय. आणि हा अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही लॅपटॉप वापरत असाल किंवा मग तुमचा PC वापरत असाल किंवा मोबाईलवरनं ट्रेड वगैरे करत असाल तर ते मोबाईल आणि तुमचा PC किंवा लॅपटॉप हा हँग नसला पाहिजे मित्रांनो. तो कंटिन्युअसली असं नाही झालं पाहिजे की कंटिन्युअसली हँग करतोय तो आणि तुम्ही तसंच त्याला वापरता. तर ते पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट, ते तुम्ही ते व्यवस्थित रिपेअर करा आणि मगच कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी उतरा मित्रांनो. ही पण एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, ड्रायव्हर काय करतो माहिती आहे तुम्हाला? आता समजा मला मुंबईवरनं पुण्याला जायचं असेल, मी काय करणार, लोकेशन टाकून देणार गुगलवरती की बाबा ह्या लोकेशनमध्ये मला जायचं आहे, तर पुण्याची मी लोकेशन टाकणार किंवा कुठल्याही जे एरियाचा पुण्याचं समजा नाव असेल, कुठल्याही एरियाचं नाव असेल पुण्यामध्ये, त्या एरियाचं नाव मी मेन्शन करणार त्या लोकेशनमध्ये, बरोबर आहे. तर तसंच मित्रांनो, मग आपलं स्वतःचं काही डोकं वापरायचं आहे का नाही वापरायचं? आपल्याला दिसतंय राईट झालं तर राईट जायचं, लेफ्ट जायचं लेफ्ट जायचं, सरळ जायचं सरळ जायचं.
आपण काय करतो, मॅप बघतो आणि मग पुढे मागे वगैरे इकडे तिकडे जात असतो. तर मित्रांनो, तुम्हाला पण तेच करायचं आहे. तुम्हाला स्वतःचं जास्त डोकं लावायचं नाही आहे. तुम्हाला सिस्टम दिसतंय ना ट्रेडिंगमध्ये, तुम्ही जे टूल्स लावणार आहेत पुढे ते तुम्हाला मी शिकवणारच आहे मित्रांनो. स्टॉक म्हणजे तुम्हाला कमोडिटी मार्केटचे कोर्सेस वगैरे सर्व मी शिकवणार आहे. आपण कमोडिटी मार्केटचे कोर्सेस पण शिकवत असतो मित्रांनो आणि इक्विटी मार्केटचे कोर्सेस पण शिकवत असतो. ज्यांना पण कोर्स लावायचे, खाली तुम्हाला नंबर्स दिलेले आहेत, त्या नंबर्सवरती कॉल करायचा आणि आपला कमोडिटी आणि इक्विटी मार्केटचा हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जास्त काही बघायची गरज नाही आहे. जे मी तुम्हाला शिकवणार आहे येणाऱ्या काळामध्ये तेच तुम्हाला फक्त टूल्स लावायचे आहेत. तुम्हाला स्वतःचं डोकं जास्त वापरायचं नाही. त्या टूल्सनी तुम्हाला बाय सिग्नल दिला, तुम्हाला बाय करायचं आहे. बाय दिल्यानंतर तुम्हाला स्टॉप लॉस कुठं लावायचा, टार्गेट कुठं ठेवायचं आणि काय कसं करायचं हे सर्व मी तुम्हाला आपल्या कमोडिटीच्या क्लासमध्ये तर सर्व शिकवणारच आहे आणि ऑनलाईन व्हिडिओजमध्ये पण सर्व तुम्हाला शिकवणारच आहे. तेवढंच तुम्हाला काम करायचं आहे, बाकी तुम्हाला काही जास्त विचार करायचा नाही आहे. हां, त्यानंतर अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपलं कमोडिटी मार्केट जे आहे मित्रांनो ते आपलं ढोलकीप्रमाणे आहे. कळतंय का? ढोलकी कशी इकडून पण वाजते तिकडून पण वाजते. डमरू काय होतो मित्रांनो, फक्त एकाच साईडनी वाजतो. आता मित्रांनो, एखाद्याच्या मनामध्ये असतं की मी गोल्ड बाय केला तर डमरूसारखा काम करायला लागतो. म्हणजे गोल्ड बाय केल्यानंतर <clears throat> तिथं सेल सिग्नल आला असेल तर तो सेल करत नाही, शॉर्ट सेल करत नाही. तर तसं आपल्याला नाही करायचं आहे. कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करायची असेल तुम्हाला दोन्ही साईडनी पोझिशन बनवणं खूप जरुरीचं आहे. बायचा सिग्नल आला तर बाय, सेलचा सिग्नल आला तर सेल. लोक काय करतात, बायचा फक्त फक्त ते विचार करतात मी बायच करील, सेल कधी करणार नाही किंवा शॉर्ट सेलिंग कधी करणार नाही. तसं काम बिलकुल तुम्ही करू नका मित्रांनो. जिथं तुम्हाला बायचा सिग्नल मिळतो तिथं बाय करा, जिथं सेलचा सिग्नल मिळतो तिथं सेल करा. एक 4 ते 5 हजार रुपये इन्कम करा आणि प्रॉफिट बुक करून निघून जा. हां, तुम्ही जर विचार कराल की मला 40,000 पाहिजे, 50,000 पाहिजे, लाख रुपये प्रॉफिट पाहिजे, 2 लाख प्रॉफिट पाहिजे, असा विचार नका करू. जे काय मिळत आहे मित्रांनो ते घ्या आणि एक्झिट करा. हे कमोडिटी मार्केट आहे मित्रांनो. 5-10 हजार रुपये जरी मिळाले तरी पण विचार करा कोणाचे आहेत ते, आहे की नाही. जे भेटतात ते घेऊन टाका मित्रांनो. असा जास्त मोठा विचार करा नका. लालच बुरी बला. तुम्ही जर जास्त विचार कराल की मी लालच करणार, मला 20,000 पाहिजे, 25,000 पाहिजे, लाख रुपयेच प्रॉफिट पाहिजे, तसं करू नका मित्रांनो. छोटं मोठे अमाऊंट घ्या आणि निघून जा. किंवा कारण की मित्रांनो, ट्रेडिंग कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करायची म्हणजे चोराच्या घरात चोरी करण्यासारखं गोष्ट आहे मित्रांनो. विचार करा, कमोडिटी मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर मोठे मोठे ऑपरेटर जे आहेत मित्रांनो ते ऑलरेडी बसलेले असतात की कोण येतोय ज्याला नॉलेज नाही आहे आणि त्याचा पैसा मी कसा खातो.
तर हे लोक ऑलरेडी बसलेले असतात मित्रांनो. तर म्हणून प्रॉपर नॉलेज घेणं तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर चोराच्या घरात चोरी करायची म्हणजे त्याला कळण्याच्या आधी तुम्हाला तिकडनं फरार व्हायचं आहे. म्हणून कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करायची असेल मित्रांनो तर तुम्हाला चोराच्या घरात चोरी करण्यासारखी अशी गोष्ट असते. तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, जे भेटतात ते घ्यायचे. 5,000 मिळाले, 10,000 रुपये मिळाले ते घेऊन टाका. बरं, चोराच्या घरात चोरी करतात तेव्हा आपल्याला एक फायदा असतो मित्रांनो, ज्याकडे भरपूर काय ठेवलेलं असतं, जास्त तुम्हाला बघायची गरज नाही, तिकडची बॅग घ्यायची, उचलायची, सगळं निघून जायचं. हीच गोष्ट तुम्हाला करायची आहे. कुठलं लॉकर बिकरमध्ये कधी चोर ठेवत नाही आपलं सगळं सामान, ठीक आहे. तर ही गोष्ट तुमच्याही फायद्यासारखी असणार आहे मित्रांनो. आणि कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यामध्ये मित्रांनो पेशन्स ठेवणं पण खूप जरुरीचं आहे. 15-20 मिनिटं तर काही जणांना तेवढे पण पेशन्स नसतात, पटकन विचार करतात बाय करतो आणि लगेच मी सेल करतो, लगेच बाय करतो सेल करतो, असं नाही करायचं. 15-20 मिनिटं तरी कमीत कमी आपल्याला त्या ट्रेडमध्ये राहायला लागतं. कधी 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 जर 10 मिनिटाचाच ट्रेड झाला तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण समजा 10 मिनिटात नाही झाला तर 15-20 मिनिटं त्या ट्रेडमध्ये राहणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. 4,000, 5,000, 10,000 जसा प्रॉफिट झाला तुम्ही एक्झिट करा. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगितलंय, एखादा ड्रायव्हर जो असतो मित्रांनो, तो ड्रायव्हर कसा व्यवस्थित चतुर असतो. जेव्हा पण तो गाडी हातामध्ये घेतो, ब्रेक ब्रेक चेक करतो, स्टेअरिंग बघतो व्यवस्थित आहे की नाही, फ्यूल त्याच्यामध्ये गाडीमध्ये आहे की नाही ते सर्व चेक करतो. तसंच मित्रांनो कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्याआधी आपल्याला सर्व गोष्टी जाणणं खूप जरुरीचं आहे. बाबा आपला लॅपटॉप जो आहे तो हँग तर नाही होत आहे, त्यानंतर जे माझं वायफाय आहे ते व्यवस्थित चालतंय की नाही, नाहीतर इतर तुम्ही बायचा सिग्नल ट्रेड टाकला आणि त्याच्यानंतर तुमचा अचानक नेट गेलं. मित्रांनो ट्रेडिंग जर आपण करत असू आणि stock market किंवा commodity market कुठलीही ट्रेडिंग आपण करत असो आणि तिथं नेटचा प्रॉब्लेम असेल तर विचार करा किती खतरनाक गोष्ट आहे मित्रांनो, किती खतरनाक गोष्ट आहे. तर मित्रांनो आपलं प्रॉपर नेट व्यवस्थित असलं पाहिजे आणि सर्व गोष्टी व्यवस्थित असल्या पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हा कमोडिटी मार्केटमध्ये हा ट्रेडिंग करायचं आहे. मित्रांनो आपण share market आणि commodity market शिकवत असतो, आपले क्लासेस असतात. ज्यांना पण आपला commodity market आणि स्टॉक मार्केटचा क्लासेस लावायचा असेल, खाली जे तुम्हाला नंबर्स दिले त्या नंबर्सवरती कॉल करायचा आहे आणि आपला stock market आणि commodity market हा क्लासेस तुम्ही जॉईन करा. धन्यवाद.